माझं नाव विलास यशवंत गाडगे, राहणार निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन एकोणनव्वद त्र्याहत्तर तीस. माझा खरबुजाचा प्लॉट आहे. तर तो प्लॉट मी वीस दिवस झाले असताना हा फेमिना म्हणून प्रो जो प्रोडक्ट आहे तो वापरला आणि त्याचा रिझल्ट अशा प्रमाणात आहे की फुलकळी सेटिंग सर्वसाठी एकदम चांगला रिझल्ट आला. आज आज भरपूर सेटिंग आहे, भरपूर फुलकळी आहे, एकदम व्यवस्थित आहे, रिझल्ट चांगला आहे या प्रोडक्टचा.
एका एका वेळेला दोन दोन तीन तीन कळी आहेत त्या, सेटिंग आहे त्या.
हो हो, एका वेळेला दोन तीन दोन तीन सेटिंग आहेत.